पाटील यात्रा पण यात्रा.
आणि आपल्या दोघांची विचार जुळले हो.
हा.
सरपंच आणि पाटील असले हो, किती गाव पिचकून द्या राव, आपण यात्रा म्हणजे यात्राच भरली एक नंबर.
हा, हिंद केसरी पहिलवान आणले होते आपण.
मग त्याच्यामुळं तर नावारूपाला आली ना आपली. अहो पंचक्रोशीत आपलं नाव झालंय, काय उगाच आहे?
नाही हो. अहो पाटील, आपली दोस्ती तोडायला नको नको केली लोकांनी, पण तुटली का?
लोक जळा त्यात आपल्या विचारावर.
हो, आणि दोस्ती तोडायचीच नाही पाटील.
अजिबात नाही. काय कारण आहे तुटायचं?
हा, काय हो, पण आपली दोस्ती कोणत्याही भाव तोडायची नाही.
अहो मरण तवाच दुसती संपली म्हणायची.
हा, बस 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 बस, स्वर्गात सुद्धा गाठी आपल्याच.
हा
राम राम.
आपल्या.
हा, राम राम राम.
हा राम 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 राम.
काय चाललंय?
काय बापराव?
काय करायचं, मित्र आहेत तुमची, काय करणार?
हे काय इतकं चाललंय?
काय नाही आणि बापराव,
चाललंय जत्रच. या इकडे या की तिकडे कुणाला लांब एवढं
यात्रा कस काय झाली यंदा?
हा यात्रा नादच नाही परत.
कसे होते पैलवान?
काय जोड होती, काय खेळ डावला नाही.
हा हा,
काय तुमचा तमाशा होता?
आमचा नाही हो.
हा ते गावकऱ्याने आणलेला.
काय नाही.
काम आम्ही जोड चांगलीच करणार, वाईट काम करणारच नाही.
हा, अजिबात नाही, अजिबात हिंमत काय
बरं, एक काम करा ना, काय करता तुम्ही?
आता काय
नाही नाही, एक काम करा, आपलं मळ्यात जायचं बरं का, आणि ते ऊस मला सरी काढलेली तेवढी ऊस सरी तोडून द्या तेवढी.
आता आज काय काम नाही, धंदा नाही, काय नाही. सपाट करायची का?
नाही नाही, तोडून द्या.
सपाट करतेत का पार काढून उकडून फेकून देतात काय?
ऊस लावायचा, ऊस.
ऊस लावायचं ऊस बरं.
हा, सरी तोडायचा आणि ऊस लावायचा. उकटच काही तुम्ही म्हणता तेवढ्यात देऊन टाकतो मी.
हा करतो आपण.
मग जाना दोघं, काय काम नाही तर घ्या ना करून तेवढं.
हा,
सरपंच सांगत यातून तुम्ही करीनात म्हणले हो काय?
उक्त परवडन का?
आपण
अहो जगापेक्षा 10 रुपये द्यायचे तर तुम्हाला.
मग काय तुम्हाला अडचण आहे जा की.
बरं
रोजावरच बरं पडत.
म्हणजे काय तू रवी चलून द्यायचा का रेल्वेच्या डब्यावानी?
अरे रोजानी तर रोजानी या, नाही तर उकतं घ्या, अजून 4 गडी लावा आणि करून घ्या.
हा मग ते परवडन. आपलं बसट उठत बसट उठत.
टाका करून काम लागा कामाला बिंदास.
असं करा ना, आता
हा
हे सारख्या
आम्ही काय घरी जात नाही. हा ही सारखी आपल्या हॉटेलात काहीतरी खातो.
हा,
आठ आठ जायचे का?
नाही नाही, काहीतरी खाऊ,
नाही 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 नाही.
हो,
नाश्ता पाणी करून येतो.
अहो
आम्ही सांगतो त्या हॉटेलवाल्याला, तर तुम्ही काय खायचं ते खाता.
आमचं नाव, दोघांचं नाव कोणाचं सांगितलं ना, कोण काय म्हणलं तर तिथं आम्ही जबाबदार आहे.
हा
ना मग नाश्ता पाणी करायला पाहिजे आपण.
हो, सगळं सगळं त्या ह्याला सांगा तुम्ही.
नाश्ता करून मग जा कामाला तुम्ही.
तांबो येऊन तर तांबूक नाही का ते हॉटेलला देईन का तांबूक देईन का?
अरे तंबाखू देईन जा तिकडे दुकानात घ्या.
अरे सगळं येईन तुम्हाला, तो काळजीच करू नका.
आमचं नाव सांगा फक्त.
आपण असल्यावर कामाला काय काय फटाफट होते.
नाही नाही, ते कामाला बी चांगली आहेत बरं का.
नाही कामाला आहे इमानदार आहेत, म्हणूनच म्हणलं बरं झालं जोड आली नेमकी.
हा, इमानदार आहे. आणि पाटील, चला आपल्याला तालुक्याला जायचं.
आता काय म्हणताय?
तालुक्यात तहसीलदारला भेटून यायचं. अहो, ते महत्वाचं काम मार्गी लावायचं आपल्याला.
ती म्हणजे माग म्हणलेली तुम्ही ती, चला ना मग, त्या चांगल्या कामाला उशीर नाही करायचं, चला.
हो, चला चला. हा, आणि कोणी किती विघ्न आणो आपण.
नाही नाही, आपले विचार जुळते तर आपली मैत्री प्रेम एकदम शाप होते.
हो,
चला तुम्ही.
हा चला.
यांचे लय जिगर दोस्तीची कारण काय जीव या करो त्यांचा.
आणि लय पक्की बघ ना, लयच एकमेकावर जीव.
मला अख्खं गाव कटाळ्या.
अरे गाव काटाळलं, आपण काटाळलो, सगळी दुनिया काटाळून जमली, पण यांची दोस्ती काय तुटतच नाही.
पाणी पाणी पाण्यात जर काठी हल्ली तुम्ही मागवतोय, पण ही जोड अजिबातच नाही.
हा हा होते, फुटतच नाही.
हा, पण आता मी तर कटाळलोय बाबा.
आयला मग काय आपण दोघं काटाळलो, आता काहीतरी चांगलं कोणतरी गाठून येणार मध्ये सोडलंच पाहिजे.
हा,
अरे पण मग बाबा डोक्यात आण कोणीतरी.
आपण आता त्या सावकाराकडे जाईल.
हा सावकाराकडं. आणि सावकार काय करील?
येडा आहे का काय? सावकाराची बुद्धी काय कोणाला असं जाऊ त्याच्या पुढे नाचत असत.
कशाची? अरे गाव वैतागलं, सगळं गाव हे झालं, आणि सावकार काय करणार आहे रे?
हा, अहो त्याची बुद्धी नाही याची, चला तुला काय करायची मग.
हा ते तू म्हणतो ते खरं आहे बा, सावकाराची बुद्धी चालकच असते. रुपयाला रुपया कसा जोडायचा त्याला माहिती असतं, आणि तोडायचं कसं हे बी त्याला माहिती असतं.
हा, त्याला माहिती
हा हा हे बी खरं आहे.
आहे की नाही? मग कशी दोस्ती तुटत नाही बघूच आपण मग.
मागच्या वेळेस आपण किती प्रयत्न केला रे, अरे त्या पारच्या बाया आणून सोडल्या त्यांच्यावर, सगळं हे केलं तरी ते हल्लेच नाही बुवा अजिबात.
अरे मी तर कटाळलो बाबा, तरी तरी अजिबात दगड
थोडं योग्यच भर सोडले नाही ते.
अजिबातच नाही.
नाही ते सावकाराचं आहे ना तेच खरं आहे, आपण तेच करू.
काय हेच करायचं चाल, तुला काय करायची पण सावध ह्यांनी काम करायचं.
हा सावतीने करावं लागेल, फुटायचं नाही कोणाला. हा
हा, नाही ते सावकार आपल्या घोडा.
400 लोकांकडे माझ्या याजाचे पैसे जवळजवळ. तर राम भाऊ तर आज घेऊन येतो म्हणला. केसरबाई बी गोड बोलून नुसतं पैसे नेले माझे. आज येते उद्या येते, आज येते उद्या येते, कशाचं काय पैसे पुरते लोक जवळ यायच्यात. काय खरं नाही लोकांचं. हा, राम आले का तुम्ही?
राम राम. हा तुमच्याकडे काम आहे एक महत्वाचं, लय मोठं काम आहे माझं.
बस. काय काम आहे माझ्याकडे असं महत्वाचं?
अहो सगळं गाव ज्या कामाला वैतागलंय, सगळ्या गावाने ज्याच्यावर हे केलं ते पण ते व्हायनाच.
आपण सांगशील तर खरं ना तू काय.
सांगा काम.
अहो सरपंच आणि पाटील त्याची दुसरी तोडायची.
आणि ही दोस्ती तोडण्यासाठी गाव पिटकून गेले आणि आम्ही पिटाकलोय, पण दोस्ती काय तुटत नाही अहो.
तो मी पेटाकला, मी बी पेटून गेलो, सारी दुनिया पेटाकली तुम्हाला सांगतो, पण त्यांची दोस्ती काय तुटणार नाही.
नाही नाही, हे काम तुम्हीच करा.
ही माझ्या डोक्या बाहेर आहे भाऊ.
नाही नाही, तुम्हीच करू शकता हे.
अहो
कोण मी काय करू शकतो याला काय?
तुम्हीच.
तुमचं डोकं फास्ट आहे.
महान.
काय माझं डोकं फासते?
अहो तुमची बुद्धी काय राव.
अहो बुद्धी, सावकाराची बुद्धी म्हणजे अशी चालाक असते ना, तर तुमची बुद्धी तशी चालाक आहे.
तुम्ही डोकं चाळीस सांगा काही,
हा
हा
तुम्ही दोघांनी डोकं चाळीचं काम होईल.
हा, बोला.
हा
बोला म्हणजे काय काय नुसतं बोलायचं काही
हा ना, सांगा ना काय करायचं.
सांगा ना राव.
कामच तुम्ही असं जीव लावून केलं तर
हा
करणार ना.
तसं गावात माझा कोणा भरोसा नाही, तुमच्या दोघांना भरोसा.
बरं करू ना, फक्त तुम्ही सांगा.
आता काय सांगा बुवा तुम्हाला कसं आता यायला मी तर ते त्या कामात फसलेलो आहे, ती गावात मला रगडत नाही.
हा, ते बरोबर आहे. तुम्ही इलेक्शन मध्ये हारले, त्यांनी तो तुम्हाला कधी जमूनच नाही दिलं.
नाही नाही, तशी ती लय आवलाद म्हणे. हा
<laughs> तुम्हाला कशातच जमून नाही दिलं त्यांनी.
हा
सरपंच इलेक्शनला पाडलं, सोसायटीच्या इलेक्शनला पाडलं, सगळे इलेक्शन तर तुम्हाला माती चालली त्यांनी.
सगळीकडे मात्र ते मस्त राग येतो, पण काय करता
मग तुम्हाला काय राग येतो का नाही?
बरं आता आम्ही लय आशा लावतो तुमच्याकडे, पण काय
काहीतरी डोकं चालवा,
मग चालितो मी डोकं, मग आता काय करता मग?
बरं, कोणाला तरी सुपारी द्या, काहीतरी करा.
हा करतो करतो करतो, काय करायचं
मग काय करता, कसं करता?
करतो मी बरोबर. तुम्ही आता ना माझ्या डोक्याला ताण देऊ नका, निघा बरं तुम्ही.
हा
अरे बापराव बापराव इकडे इकडे तू हे करतो, दौंडी द्यायची.
काय गावात
हा त्यांची दोस्ती तोडाय करता दौंडी द्यायची आणि 2 लाख रुपये इनाम ठेवतो.
तुम्ही?
हा 2 लाख रुपये.
अरे वा, हायला हाय का नाही डोकं?
मग तर कामच करू. हा
मग
मग ती काम आपल्याला करावं लागेल.
आहे का नाही?
करू.
आपल्याला म्हणजे तुला करावं दौंडी द्यायचो.
ते माझं काय नाही, त्यांचे टमटम वाजवायचे, मला काय करायचं.
सावकाराचं डोकं चालतं पण फास्ट चालतं, पण लेट चालतं, लेट चालतं.
उच जमायचं उच एक हिशोबाचा लय माझ्या मागायला काही नाही काय बस चला बरं तुम्ही मग.
हा ना, ते व्यापामुळे आज जरा तुम्हाला
हो बोल थांबा, तेवढे जास्त नाही, तुम्ही 2 लाख यायला द्या आणि वाजवलं मला सांग
हा तुझं वाघ आहेच किती आज तुला देतो 1000 2 हजार जातो.
किती मग? हा
हा पण जाऊ दे गरीब खाई, मग आता ते
काय
याला म्हणा उदाहरण करून
पैशाचं काय नाही माझ्या पुढं. हा
सावकार आहे ते
हा
पैशाचं काय नाही.
काय.
पण नक्की हा.
बघ आता काम आपलं फते झाले, तुला पैसे. हा निघा तुम्ही, निघा निघा
हा नाही तर मी
बर चल, त्यांचे हजार मला द्यावं लागतं ना.
निघा.
हा देतो देतो.
हा
मामा, ए मामा, बाहेर ये ना.
अरे आलीस तू?
हो आले. अरे जरा तुझ्याकडे काम होतं म्हणून खास आले इकडं.
बर चल घरात ये ना.
हा.
काय काम होतं?
अरे काम असं होतं ना की नाही का नगरला नाही का मी फ्लॅट घेते नाही का.
हा हा
हा 30 म्हणजे 30 लाखाचा आहे.
हा.
तर माझ्याकडे नेमके 29च लाख आहे नाही का.
हा.
तर 1 लाख लागत होते मला.
काय?
हा तर तुझ्याकडं आहेत ना मग दे ना ते मला नाही का. मग मी तुला परत देईन ना, आले ना माझ्याकडे पैसे तर देईन.
अरे माझी जितकी मरणाची कडकी आहे, मीच कर्ज बाजारी होऊन बसलोय आणि तुला कुठून देऊ मी 1 लाख?
काय राव मामा तुझं असं, मग कधी ना कवा तुला महागायला आले आणि तू असं करतो मग.
अरे नाही नाही, अरे मी लय बेकारी ते सध्या. मलाच आहे ना ते सोसायटीचं कर्ज भरायचंय, पैसा रुपडा नाही खिशात.
काय करू मग मी? अरे माझ्या हातातून तो फ्लॅट जाईन. अरे एका लाखामुळे गुंतून बसले मी फक्त.
नाही काही कर बाबा, पण माझ्याकडे काही रुपडा मागू नको.
अरे देवा, काय बाबा डोक्यालाच ताप झाला, आता कुठं हे करू? हे बाहेर कसला आवाज येतोय बरं?
अरे थांब
काय बाई कटकटे.
थांब थांब, ऐक ऐक.
चला बाहेर जाऊन बघू, चला.
अरे
ऐका लो, सरपंच आणि पाटील यांची दोस्ती जो कोणी तोडील त्याच्या बक्षीस सावकाराने 2 लाख रुपये बक्षीस ठेवलेलं आहे. जो कोणी जिंकील त्याला ते 2 लाख रुपये बक्षीस मिळेल. हो.
होय रे मामा, ती कशाची दौंडी होती?
हा. अरे सरपंच आणि पाटील यांची दोस्ती इतकी पक्की आहे ना, अख्खं गाव वैतागले ते तोडायला, पण कोणाच्या नीतीत काही तुटाना.
हा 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 हा.
आणि ते तोडण्यासाठी सावकारांनी 2 लाखाचं बक्षीस ठेवलंय.
काय 2 लाख रुपये?
आहा, 2 लाखाचं.
बापरे, 2 लाख! अरे मामा, माझा फ्लॅटचा प्रश्नच मिटा ना, 2 लाख जर मला भेटले तर.
अरे 2 लाख तिकडे बक्षीस, तुझा प्रश्न कसा मिटल?
अरे मामा, तुम्हाला अजून ओळखलंच नाहीये, तुझी भाची काही चीज देते मग.
कस काय?
अरे त्यांची दोस्ती तोडायचा प्रश्न आहे ना, मग ती मी तोडते की.
हा. अरे तू कशी तोडशील?
अरे मी तुला म्हंटल ना, तुम्हाला ओळखलंच नाहीये अजून. माझं डोकं लय भारी चालतं, तू फक्त बघच रे. हंडा आहे का? हंडा हंडा कुठे आहे?
हा, आपण कशी तोडशील मला सांग ना कानात तरी.
अरे ते पर्सनल आहे मामा, तुला पण कळत नंतर हळूहळू.
बर बर.
आधीच कस काय सगळा पिक्चर दाखवू मी? आ? <laughs> बरं हंडा कुठे आहे?
अरे हंडा आहे ना घरात, हाय बघ कुठं तरी.
हे बघ इथंच ठेवलेलं आहे.
हा.
आता मी चालले दोस्ती तोडायला.
अरे पण नाही, इकडे खाली बस, खाली बस.
काय काय
ते कुठं बसलेले माहिती का?
कुठं?
ते तू पाण्याला आहे ना इकडच्या हापशावर नको जाऊ, शाळेपाशी हापशे आहे आणि त्याच्या शेजारच्या पारावरच ते बसलेले आहेत, तिथं जातो.
मग इकडं. ठीक आहे चालेल,
ते तिथं त्या पारावर आणि तिथंच हापशे आहे, त्या हापशावर जा, इकडच्यावर नको जाऊ.
thank you. चालेल चालेल, जाते मग मी.
हा हा.
हा thank you.
आईला आता कस काय बुवा, अख्ख्या गावाच्या बी दोस्ती नाही तुटली आणि इथं म्हणते मी तोडून दाखवीन. बघू आता काय होतंय ते, बघू तर खरं.
आज लयच निवांत दिसताय तुम्ही.
पाटील, तुम्ही जवळ असला ना की मला अख्खं जग जवळ असल्यासारखं वाटतं.
अहो मला घरी करमत नाही, तुमच्याजवळ गप्पाला मारायला यावं लागत आहे सारखं, करमतच नाही राव तुमच्याशिवाय.
अहो, एक ग्लासात दोघा पाणी पिणारी माणसं आपण.
आम्हाला वाटलं का दुसरं काय.
नाही नाही, एक घास दोघांशिवाय खायचाच नाही.
विचारानेच चालायचं तेव्हा गावाची सुधारणा होईल.
विचार हो,
हा अहो जळा त्यात लोक आपल्यावर लय.
आपली दोस्ती तुटायची लोकांची वाट बघून येत.
हा दोस्ती तुटणं सोपं आहे का एवढं?
नाही, तोडायचीच नाही पाटील.
मग कशात तोडायचं?
कोणी लाख सांगू पाटील, हा अजिबात तोडायची नाही.
अहो आयुष्य निघून गेलं तरी सगळं पण तोडणार नाही दोस्ती.
आणि आपल्यात कटुता हा शब्दच नाही हो.
विषयच नाही घ्यायचा.
हा
अहो गिनीज बुकात नोंद झाली पण आपल्या दोस्तीची, असं वागायचं आपण.
बस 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 बस, तुम्हाला काही कमी पडू द्या पाटील.
हा प्रेम काय असतं मैत्रीचं ही जगाला दाखवून द्यायचं आपल्याला.
हा चालतंय, असंच आपण इथून पुढे राहायचं अजिबात.
हा
ऐका ना, तुमच्या दोघांपैकी एक जण या ना, मला हंडा उचलू लागा ना.
तुम्ही कशाला त्रास करू घेता सरपंच? मी आहे ना.
अहो या लवकर,
मग तुमची शान जायची म्हणजे मग मला लोक नाव होतं त्यांना, मी जातो ना.
हाता दिला असता उचलून मी.
तुमचं वय झालंय, तुम्ही जर मी थोडं बरं आहे, मी जातो ना तसं काय.
नाही नाही पाटील, बसा तुम्ही. मी काय लहान होणार आहे गाडा उचलले नाही.
अहो मित्राला मदत करा, मी मित्राला कामाला लावीन का? वा काय लोक मला गाव काय म्हणेल, बसा तुम्ही इथं.
अहो पाटील, तुमच्या जेव्हापेक्षा लई वापरू घे का, मी देतो हांडा उचलून.
तसं नाही सरपंच, ऐका राव तुम्ही, आपला जीव आहे का नाही एकामेकीवर? मग माझा शब्द तुम्ही पाळणार का?
नाही नाही, बर बर, मी बी चालतं चालतं.
तुम्ही बसायचं खाली, मी जाऊन येतो. काय बघू काय म्हणता,
तेवढा हंडा उचलून द्या की.
फक्त हांडा उचलून द्यायचं.
हा
मला वाटलं काय लय वेगळं काम, येतो उचलून.
अहो थांबा.
हा
<laughs> अहो मी तुम्हाला एक गोष्ट सांगते बर का, पण आहे ना ती कोणाला सांगायची नाही बर का.
हा सांगा ना.
एक गोष्ट सांगते.
बरं नाही सांगणार.
हा इकडे या. हा आता जे सांगितलं ना मी तुम्हाला ते कोणाला सांगायचं नाही हा, प्रॉमिस ना?
हा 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 बर बर प्रॉमिस.
पक्का वाला प्रॉमिस?
हा पक्क पक्क पक्क.
हा बर, आता द्या की उचलून हंडा.
हा हा देतो ना देतो ना.
मग
बस का
बस. हा
त्याला तर
आणि सांगू नका बरं का कोणाला.
नाही सांगत, तुमचा शब्द कसा टाळील मी.
हा ते तर बाय बाय.
बाय.
सरपंच, बाय जरा गमतीचीच निघाली राव.
अरे पाटील, काय म्हणते ती होती?
हा.
मी एक गोष्ट सांगते ती तुम्हाला कोणाला सांगू नका म्हणून. हा, ती काय म्हणली बरं? कानात कानात सांगितलं ना तुमच्या?
का ना?
हा.
कुठं काय म्हणली?
अहो, ती नाही म्हणली का मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ती कोणाला सांगू नका?
आज म्हणली खरी त्याची, पण सांगितलं तर काहीच नाही तिने.
हा, कसं काय? अहो, तुमच्या कानात सांगितलं.
अहो, काहीच नाही सांगितलं, नुसतं फमा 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 केलं. मी कुत्रा बुकले आणि मी म्हणलं काय सांगितली मलाच कळालं नाही.
हा, अहो मी चांगला कान देत होतो पाटील, ती चांगली अहो गुरु गुरु बोलत होती पाटील.
तुमच्यापासून लपवून कमी. अहो, पण तुमच्यापासून लपवून कमी, ती काहीच नाही म्हणली मला.
अहो चांगली बोलली अशी कानात पाटील, मी ऐकलं.
अहो, तिने नाटक केलं काय काय माहित, पण काहीच नाही कळालं मला.
कायच नाटक पाटील?
मला काहीच कळालं नाही.
माझ्यापासून त्या बाया.
अहो नाही, तुम्हाला कसं काय असं वाटतंय मी?
अहो त्या बाईसाठी तुम्ही माझं खोटं बोलताय.
अहो नाही, ती बाई कोण कोणाला, ती आपली मैत्री. मी तसं कसं काय?
हा मग मग तिने कानात काय सांगितलं ते मला सांग.
नाही, काहीच नाही सांगितलं तिने मला.
तुम्हाला सांगावं लागेल पाटील, तिने कानात काय सांगितलं.
अहो, काय नाही सांगितलं मग तुम्ही काय ओरडत आहे माझ्यावर तीनदा तसं?
पाटील, आपले इतक्या दिवसाची दोस्ती, दोस्तीची शपथ आहे तुम्हाला पाटील.
हा मग हाय म्हणूनच खरं सांगतोय ना तुम्हाला.
ती बाई तुम्हाला कानात ती
अहो, तुम्ही दोस्तीची घाला नाही तर कशाची घाला शपथ, नाही तिने काय सांगितलं.
तिने कानात काय सांगितलंय मला सांगा पाटील.
आता काय हाणून घेऊ का माझ्या तोंडात? नाही सांगितलं म्हणल्यावर.
पाटील पाटील बोला बोला, मला सांगा ती.
पण काय तुम्ही काय दादागिरीत मला विचारता काय?
मग काय तिने काय सांगितलं तुम्हाला कानात?
अहो, नाही सांगितलं म्हणतो ना तुम्हाला.
सांगितलं, तुम्ही काय म्हणता नाही म्हणताय?
अहो, माझं काय तोंडात अर्थ म्हणजे काय, मला काय धरता येत नाही काय?
हा मग नाही,
हे बघा सरपंच, त्या पाय पाय माझ्या संग भांडत तुम्ही.
अजिबात जमणार नाही. हा
हा, मी बी काय फाडू शकत नाही. काय तुम्हालाच नाही येतं काय का?
जमणार नाही अजिबात पाटील.
बाबा काय तुम्ही अजिबात मला दादागिरी करायचं काम नाही सरपंच.
मला खरं काय सांग, अजिबात नाही, अजिबात नाही पाटील.
काय करणार आहे तुम्ही माझं? हं? बाई फोन कोणाला?
हा मला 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 सांगायचं नाही.
हे बघ सरपंच, तुम्ही सोडा.
ठीक आहे दोस्ती, ठीक आहे दोस्ती, ही दोस्ती का आपली?
कोण कुणालची बाई तिच्यासाठी माझ्या संग भांडताय तुम्ही? अरे कसली दोस्ती?
हा दोस्ती, हा एका एका बाईसाठी, हा बाईने सांगितलं मला सांगत नाही.
दोस्त नाही आणि काय नाही, तुटली दोस्ती आतापासून. हा तुटून द्या.
हा काय जीव नाही लागत तुम्हाला?
अरे ते काहीच नाही म्हणली, मी अजूनही सांगतो.
हा काय नाही, कसं काय म्हणली पाटील? मला सांगत नाही आज पाटील.
सरपंच, दादागिरी करायची नाही, मैत्री गेली खड्ड्यात.
जा जरा तेल लावीत.
हा जा, हा तुम्ही बी गेले तेल लावायचा.
हा जा, तू माझं तोंड बघायचं नाही, मी तुझं तोंड बघणार नाही.
हा हा नाही बघणार मी, चल. एवढं याला सांगणार मला.
हा एवढा जीव लावला मी, हा माझ्या उलटला. मला नव्हतं माहिती, तरी लोक म्हणायचे त्याच्या नादी लागू नको, हे दोस्त चांगला नाही म्हणून.
हा, गाव पिचकून गेलं पण सावकार तरी मात्र बाय एका बायाने दोस्ती तोडली यांची.
हे एकदम बरोबर आहे बाबा.
अरे, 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 अरे. आता कसं याची दोस्ती तोडली बघा आता.
आता सावकाराचं बघा कसं भावाचं
कसं
बघ
आहे.
बघायचं?
बघ माझी बाची आईला गाव पिटकून गेलो, दोस्ती नाही तुटली.
तिने मात्र काम दाखवलं.
त्याला तोडले का नाही?
आता कुठलं इलेक्शन माझंच, नाही तर माझी माती केली तिच्या कुत्र्यांनी.
बघ माती चालती तुझी.
आता कुठं बाबाट करू नका, चला आपलं आता.
हा, चल आपलं.
हा, आईला एक नंबर काम केलं.